विटयातील राजलक्ष्मी अकॅडमीत झाला गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान. नेहमीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अभिनव शैक्षणिक उपक्रम राबवण्यात श्री राजलक्ष्मी अकॅडमी अग्रेसर आणि एकमेव अकॅडमी आहे. श्री राजलक्ष्मी अकॅडमीच्या वतीनं घेण्यात आलेल्या सायन्स ऑलिम्पियाड शिष्यवृत्ती परीक्षेतील यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्रदान समारंभ आणि करिअर मार्गदर्शनपर व्याख्यान असा सांस्कृतिक कार्यक्रम अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट डॉक्टर शंकर बुधवाणी, प्राध्यापक महेंद्र धाबुगडे, प्राध्यापक केदार पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमीच्या वतीनं इयत्ता 10वीच्या मराठी, सेमी इंग्रजी आणि इंग्रजीच्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स ऑलिम्पियाड 2025 या नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या शैक्षणिक उपक्रमास विटा, खानापूर, आटपाडी, झरे, कडेगाव, जत, पलूस, नागज, मायणी, म्हसवड परिसरातील विद्यार्थ्यांनी प्रचंड आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना सुमारे 45,000ची रोख बक्षिसं आणि अनेक शिष्यवृत्ती सन्मानपूर्वक प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आली. इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी सायन्स ऑलिम्पियाड शिष्यवृत्ती परीक्षेचं आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी या सायन्स ऑलिम्पियाड शिष्यवृत्ती परीक्षेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. विविध शाळांमधील पहिल्या 5 टॉपरप्रमाणे एकूण 250 विद्यार्थ्यांची या परीक्षेसाठी निवड करण्यात आली होती. दुसऱ्या टप्प्यात या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये बसलेल्या सर्व पात्र विद्यार्थ्यांमधून सर्वोत्कृष्ट 15 विद्यार्थ्यांची अंतिम निवड परीक्षेच्या माध्यमातून करण्यात आली आहे. अकॅडमीच्या वतीनं जाहीर केलेल्या बक्षिसांप्रमाणे या शिष्यवृत्तीच्या बक्षिसांचा मानकरी ठरलेल्या प्रथम क्रमांक मिळवलेल्या विराज शितोळे, विटा हायस्कूल विटा, द्वितीय क्रमांक दीपक भोसले, का ना पा विद्यालय विटा, तृतीय क्रमांक गणेश टेके, क्रांतीवीर नानासाहेब पाटील विद्यालय विटा, चौथा क्रमांक श्रेया वलेकर, SPBS पारे, पाचवा क्रमांक वेदांती तोडकर, विटा हायस्कूल विटा, सहावा क्रमांक विश्वजित हुलगे, क्रांतीवीर नानासाहेब पाटेकर विद्यालय विटा, सातवा क्रमांक अतुल बुधवानी, शायनिंग स्टार स्कूल विटा, आठवा क्रमांक शिवम पाटील, श्री सी हा तुर्ची, नववा क्रमांक पौर्णिमा गोळे, अगस्ती विद्यालय ऐनवाडी, दहावा क्रमांक अतुष भिकवडे, श्री सी हा तुर्ची, 11वा क्रमांक हर्षवर्धन गायकवाड, भारती विद्यापीठ इंग्लिश मीडियम स्कूल विटा, 12वा क्रमांक अनुश्री घाडगे, चंद्रसेन विद्यालय धोंडेवाडी, 13वा क्रमांक अमृता पवार, GGPP विद्यालय ढवळी, 14वा क्रमांक राजवर्धन मनगुटे, आदर्श पब्लिक स्कूल विठा, 15वा क्रमांक सृष्टी गवळी, न्यू इंग्लिश स्कूल कार्वे या गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्ती प्रदान करून सन्मानित करण्यात आले. तसेच या शिष्यवृत्ती परीक्षेत सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला.
बिर्ला, बियाणी, परत तुमचा तो टेस्लावाला असेल, बाकीचे वॉरन बफेट असेल, तुमचा मायक्रोसॉफ्टवाला असेल, ही आयुष्यात 2 लोक टक्के जी लोक आहेत त्यांनी काय केलं, त्यांच्या आयुष्याचा क्रम फक्त बदललेला आहे. माणसानं शिक्षण घेऊन काम करून ध्येय ठरवण्यापेक्षा ध्येय ठरवून ते ध्येय साध्य करण्यासाठी लागणारं शिक्षण घ्यायला पाहिजे. तेंडुलकरला माहीत होत्या वयाच्या चौथ्या पाचव्या वर्षी की त्याला क्रिकेटर व्हायचं आहे, म्हणून त्याने क्रिकेटसाठी लागणारं शिक्षण घेतलं. म्हणजे बारकाईन बघा, त्याला माहीत होतं त्याला काय करायचं, त्याने त्याचं ध्येय ठरवलं की मला क्रिकेटर व्हायचं आहे. मग क्रिकेटर होण्यासाठी क्रिकेटचं शिक्षण घेतलं आणि आयुष्यभर क्रिकेट खेळण्याचं काम केलं. कोहलीला वयाच्या चौथ्या वर्षी माहित होतं की त्याला क्रिकेटर व्हायचं आहे. शाहरुख खानला वयाच्या 10व्या वर्षी माहित होतं त्याला ऍक्टर व्हायचं आहे. नरेंद्र मोदीला आयुष्यात पहिल्यांदाच माहित होतं की राजकीय नेता व्हायचं आहे. बघा, प्रत्येकाला माहित होतं, अंबानीला माहित होतं. 1970 साली जेव्हा अंबानी सारखा एक माणूस आखाती देशामध्ये पेट्रोल पंपावर दुसऱ्याच्या पेट्रोल भरण्याचं काम करत होता, त्यावेळी त्याला माहित होतं या जगातली ग्रॅज्युएशनला जातात. एखादा माणूस 18व्या वर्षी ग्रॅज्युएशनला गेले की पुढे ते 4-1 वर्ष त्याला ग्रॅज्युएशन लागतात, म्हणजे वयाच्या 22 ते 23व्या वर्षी माणूस ग्रॅज्युएट व्हायचा आमच्या वेळेला. अजून परत 2 वर्ष शिकले, पोस्ट ग्रॅज्युएशन केलं तर ठीक, नाही तर नोकरी काम धंदा काहीतरी करायला सुरुवात केली जायची. वयाच्या 23व्या वर्षी शिक्षण पूर्ण झालं तर वर्षे 4-5 वर्ष शिक्षण घेतल्यानंतर व्यवसाय.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
विटा लाईव्ह news channel.